राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ म्हणजेच बालभारती या ठिकाणी आढावा बैठक घेतलेली आहे आणि या आढावा बैठकीमध्ये पत्रकारांशी संवाद साधत असताना शैक्षणिक वर्ष हे एक एप्रिलपासूनच सुरू होणार आहे का आणि सी बी एस सीचा अभ्यासक्रम हा कोणकोणत्या वर्गाला सुरू राहील याविषयीचा संभ्रम हा पूर्ण दूर केलेला आहे. तर बघा, नेमकी या संदर्भामध्ये कोणती बातमी आलेली आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, राज्यातील शाळेचे शैक्षणिक वर्ष एक एप्रिलपासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी यंदापासूनच म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस या सालापासून करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. या निर्णयाबाबत शाळांमध्ये कुठलाही संभ्रम नाही, यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी जिल्हा तालुका स्तरावर योग्य समन्वय ठेवून काम सुरू केले आहे, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी पुण्यात दिली. तसेच यंदा पहिलीची पुस्तके सी बी एस ईच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती येथे आढावा बैठकीवेळी राज्यमंत्री भोयर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याकरिता शिक्षण विभागाने सी बी एस ईच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या सुकाणू समितीने सी बी एस ईचा अभ्यासक्रम स्वीकारण्याची सूचना केली होती. यंदा पहिलीची पुस्तके सी बी एस ईच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार आहेत. टप्प्याटप्प्याने पुढील बदल केले जातील असेही त्यांनी म्हटलेलं आहे. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडून शाळा भेट उपक्रम राबविला जात आहे. पी एम श्री शाळांच्या धर्तीवर राज्यात सी एम श्री शाळा सुरू केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी या शाळा सुरू करण्याबाबत अनुकूलता दर्शवली आहे. त्यात प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा समावेश असेल, असेही भोयर यांनी नमूद केले. विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच त्यांच्या आवडीच्या क्षेत्राचे प्रशिक्षण मिळण्यासाठी विद्यानिकेतन शाळांमध्ये आनंद निवासी गुरुकुल ही संकल्पना राबवली जाणार आहे, अशीही माहिती त्यांनी दिली. पूर्व प्राथमिक व अंकुश ठेवण्यासाठी कायदा आर टी ईमुळे गोरगरीब विद्यार्थ्यांना लाभ होतो. शाळांना शुल्क परतावा वेळेत मिळत नसल्याने त्यांचे नुकसान होते. या संदर्भात सरकारकडून कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल. पूर्व प्राथमिक शिक्षणावर सरकारचा अंकुश ठेवण्यासाठीचा कायदा तयार करण्याचे काम सुरू आहे, असेही पंकज भोयर यांनी स्पष्ट केलेलं आहे.